नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. Kolhapur च्या जनतेकडून मताचं भरभरून दान. Kolhapur लोकसभा मतदारसंघात एकाहत्तर पूर्णांक एकोणसाठ टक्के तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघात एकाहत्तर पूर्णांक अकरा टक्के मतदानाची नोंद. करवीर तालुक्यात शांततेत पण चुरशीनं मतदान. हनुमंतवाडी शिंगणापूरमधील मतदारांची नावं मतदार यादीतून गहाळ झाल्यानं नाराजी. रस्ता ओलांडणाऱ्या पंच्याहत्तर वर्षीय वृद्ध महिलेला आराम बसनं चिरडलं. Kolhapur गारगोटी रस्त्यावरील परिते बस स्थानकाजवळ झाला अपघात. उत्सुकता, धाकधूक आणि मतांच्या आकडेमोडीत राजकीय कार्यकर्ते व्यस्त. सर्वांनाच वेध चार जूनच्या निकालाचे. गल्लोगल्ली रंगतीये मतदानाची चर्चा. B News विशेष. आणि दुरुस्तीचं काम सुरू असताना लिफ्ट कोसळल्यानं झाला भीषण अपघात. गांधीनगरमधील दुर्घटनेत दोघांचा मृत्यू.